पुढे प्रश्न विचारला की गुरुचरित्र पारायणाच्या काळामध्ये काही महत्त्वाचे नियम आहेत का जे पारायणकर्त्याने पाळायला हवे? त्यावर उत्तरादाखल व्यास म्हटले की नियम तर पुष्कळ आहेत, परंतु ते सर्वच पाळणे सर्वसामान्य साधकाला शक्य होत नसल्याने महत्त्वाचे जे नियम आहेत ते मी तुम्हाला सांगतो. यामधील पहिला म्हणजे संकल्प सोडल्याशिवाय पारायण सुरू करू नये. दुसरा, कुलदैवत, गुरु आणि मातापिता यांना वंदन करूनच पारायणाला सुरुवात करावी. सर्व वाचन सोवळ्यात करावे. औदुंबर वृक्षाखाली वाचन करणे जर शक्य असेल तर ते केल्याने अधिक प्रभावी होते. वाचन सुरू करण्यापूर्वी स्नानोत्तर भस्मलेपन करण्यास अजिबात विसरू नये. वाचनापूर्वी संध्या व गायत्री जप अवश्य करावा. वाचन मनामध्ये न करता मोठ्यानेच करावे.